न्यायालयाने कबुतरांना खाद्य घालण्यावर बंदी घातली आहे. डॉक्टरांनी, अगदी जैन पंथातील डॉक्टरांनी देखील इशारे दिले आहेत आणि आरोग्य तज्ज्ञांनी स्पष्ट सांगितले आहे की कबुतरांमुळे फुफ्फुसांचे आजार, ॲलर्जी, श्वसनदोष आणि अनेक बुरशीजन्य रोग वाढत आहेत. पण या सर्व विज्ञानावर काही स्वयंघोषित धर्मरक्षक अजूनही बिनधास्त गहू, बाजरी, तांदूळ रस्त्यावर उधळत फिरतात. त्यांच्यासाठी ही फक्त श्रद्धा नाही, तर हट्टाने फुलवलेली एक अंधश्रद्धा आहे, जी आता सामाजिक हानीचे रूप घेत आहे. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये काही वर्षांपूर्वी कबुतरांना खाद्य देण्यासाठी ठराविक ठिकाणे, जसे की कबूतरखाना नियुक्त करण्यात आले होते. मात्र अलीकडे या ठिकाणी खाद्य टाकण्यावर बंदी घालण्यात आली आहे. यामुळे विशेषतः जैन समाजामध्ये नाराजी व्यक्त होत आहे, कारण त्यांच्या धार्मिक परंपरेनुसार पक्ष्यांना अन्न देणे हे पुण्याचे कार्य मानले जाते. न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात अहिंसक मानला जाणारा जैन धर्मीय हाती शस्त्र घ्यायलाही सज्ज झाला आहे. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते कबुतरांच्या विष्ठेमुळे वातावरणात सूक्ष्म जंतू आणि बुरशी पसरते. हे हिस्टोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोकोकोसिस आणि सिटाकोसिस सारख्या आजारांचे कारण ठरू शकते. हे आजार फुफ्फुसांना गंभीरपणे बाधित करू शकतात आणि काही प्रसंगी मृत्यू देखील होऊ शकतो. विशेषतः लहान मुले, वयोवृद्ध आणि श्वसनाचे विकार असलेल्यांसाठी हा धोका जास्त आहे. आरोग्यास असलेला धोका ओळखूनच उच्च न्यायालयाने कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसारच मुंबईतील कबुतरखाना बंद करण्यात आला. बदलापूरमध्ये मात्र कबुतरांना खाद्य देण्यासाठी अधिकृतपणे नियुक्त केलेली ठिकाणे फारशी नाहीत. बऱ्याचदा लोक सार्वजनिक ठिकाणी, चौकात, इमारतींच्या गच्चीवर किंवा खिडकीतून धान्य टाकतात. त्यामुळे त्या भागात कबुतरांची गर्दी वाढते आणि आजूबाजूच्या इमारतींच्या भिंती, पाण्याच्या टाक्या आणि अंगण प्रदूषित होतात. यामुळे रहिवाशांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. हे प्रकार बंद व्हावेत यासाठी आता नागरिकांनीच पुढाकार घ्यायला हवा. कबुतरांना खाद्य द्यायचे असेल तर ठराविक जागा व वेळ निश्चित करावी. खाद्य देण्यापूर्वी आणि नंतर त्या जागेची स्वच्छता राखावी. इमारतींच्या गच्ची किंवा पाण्याच्या टाक्यांवर जाळ्या लावून कबुतरांना थांबण्यापासून रोखावे. नगरपरिषदेशी चर्चा करून कबुतरांसाठी अधिकृत फीडिंग झोन निर्माण करण्याची मागणी करावी. अशा उपायांमधून कबुतरे जवळ न येण्याचे निश्चित होईल. कबुतरांना खाद्य घालण्याचा हट्ट हा श्रद्धेचा नाही, तर समाजघातक अंधश्रद्धेचा मुद्दा आहे, हे आता ओळखले पाहिजे. अन्यथा आपल्या शहरांचे भविष्य कब्रस्तानासारखे निःशब्द असेल. आता वेळ आली आहे पण या अंधश्रद्धेचे पंख छटण्याची, अन्यथा उद्याची हवा उरलेली नसेलच.